आमचं लग्न झालं फेब्रुवारी 1999मध्ये. आम्ही हनीमूनला गेलो होतो गोव्याला. शांतादुर्गा देवीच्या चरणावर डोकं ठेवलं आम्ही आणि मंगेशी देवाच्या शंकराच्या चरणावर डोकं ठेवून आम्ही संसार सुरू केला. बहुतेक जोडप्यांचं किंवा बहुतेक असं कपल्सची इच्छा असते की एका वर्षात आपल्याला मूलबाळ व्हावं. तशी आमची पण तिथे इच्छा होती की एका वर्षात व्हावं. पण देवाला काहीतरी वेगळंच होतं, देवाच्या मनात काहीतरी वेगळंच होतं. जवळजवळ 5.5 5.75 वर्ष होऊन गेलं लग्नाला आणि मग गुड न्यूज आली. सांगायचं म्हणजे ही जी 5.75 वर्ष लग्नानंतर आम्ही काढली, त्यामध्ये आम्हाला जे अनुभव आले, खास करून समाजाकडनं, अत्यंत दारुण ते अनुभव होते. मी आणि माझी बायको अंजू दोघंही म्हणू, शत्रूच्याही वाट्याला ते अनुभव न येवोत. छोट्या मुलांच्या वाढदिवसाच्या पार्टीजला, बर्थडे पार्टीला आम्हाला बोलवलं नाही जायचं. का? कारण आम्हाला मूलबाळ नव्हतं म्हणून. घरात पण अशी वेगळीच वागणूक दिली जायची, खास करून माझ्या बायकोला, मूल नव्हतं म्हणून. अनेक तिला त्या तोंडावरती अनेक शब्द बोलले गेले, तोंडावर तिला बोलले गेलेत, घरातलेच बोलले. खूप रडायची ती, खूप रडायची. मला कळत नव्हतं काय करायचं, कारण हा एक सेन्सिटिव्ह विषय असतो. आमच्यामध्ये काहीच असं काय दोषबिष काहीच नव्हता, पण टाईम होता तो एक टाईम ज्याच्यासाठी आम्हाला वाट बघायला लागली. आणि मग 2005मध्ये आम्हाला हा मुलगा झाला, अर्चित, ऑगस्ट 2005ला. त्यामुळे लेकरू किंवा पुत्र किंवा आपलं बाळ हे काय असतं याची किंमत आम्हाला आहे. लग्नानंतर काही जणांना लग्नानंतर अगदी एक महिन्यातच गुड न्यूज येते आणि त्यांच्या लग्नाच्या पहिल्या वाढदिवसाला ते दोघाच्या ऐवजी तिघं असतात. जर जुळी झाली तर तो दोघाच्या चार जण पण असतात. पाहिलं आहे मी असं. फर्स्ट ॲनिव्हर्सरीलाच बाळ असतं हातामध्ये कडेवरती. फार नशीबवान आहेत ती माणसं, खरंच नशीबवान आहेत ती माणसं. सगळ्यांचं एवढं नशीब नसतं. काही जणांना खूप वर्ष थांबावं लागतं, काही जणांना तर होतही नाही. तर अशा लोकांसाठी मला खरंच वाईट वाटतं ज्यांना नाही होत किंवा जे खूप वर्ष वाट बघतायत. कारण आम्ही त्या फेजमधनं गेलो आहे. 5.5 5.75 वर्ष आम्ही त्या फेजमधनं गेलो. एक वर्ष गेलं, दोन गेलं, 3 वर्ष गेली, 4 वर्ष गेली. 4 वर्षानंतर तर फारच कठीण झालं. आणि 5 वर्ष जेव्हा ओलांडली आमच्या संसाराला 5 वर्ष, तर 5 वर्षा पुढचा जो काळ होता, 5-6 महिने, तो अतिशय क्लिष्ट होता आमच्यासाठी काळ. कारण 5 वर्ष समजा लग्नानंतर एखाद्या दाम्पत्याला मूल झालं तर त्या दाम्पत्याला समाज असं समजतो की हे निपुत्रिक दाम्पत्य आहे. अगदी स्टॅम्प लावून मोकळा होतो. तर आमच्या तसा स्टॅम्प लावला गेला होता, पण देवाच्या कृपेने, स्वामींच्या कृपेने आम्हाला हे लेकरू झालं, मुलगा झाला, चांगला मुलगा झाला. तर मी एवढंच म्हणेन, श्री स्वामी समर्थ.